बघत आहात ज्या प्रकारणी आज लोक इकडे आले आज समुद्र आले असं जिंदूर मध्ये या मंडपात लोक आहेत दोन पट जास्त बाहेर लोक आहेत बाळासाहेबांची तब्येत बरोबर नस काही आहे फक्त ते तुम्हाला भेटण्यासाठी आज इकडे आले काहीतरी जिंतूर शेलू तालुक्यामध्ये बदल झाला पाहिजे त्याच्यासाठी ते आले आणि जिंतूर शेलूच्या तालुक्याच्या लोकांनी ठरवलं की यावर बदल नक्कीच होणार मी काँग्रेसचा तिकीट मागितलं हो गयी चूक आहे का मी ओबीसी चाळीस च्या पोटी जन्म झाले हे माझं चूक आहे का बायसाहेब अरे विचार विचार हे तर मला साब सहारा या बाया साहेब मला सहारा दिला आणि मला दाखवेल मी नक्कीच तुम्हाला मी वचन देतो मी नक्कीच सोनं करून जाके इकडले आजी माजी आमदार ज्या प्रकारचे वीस वर्षापासून राजकारण करतायत फक्त म्हणतायत की आम्हाला विकास करायचा स्वतःचा विकास केला राजकारणातून फक्त त्यांनी घर त्यांचे घर संपत्ती वाढवले माजी आमदारांनी पंचवीस कोटीचं घर इकडे बांधलं आजचे आमदार कुठे दिसत नाही आणि आता इंस्टाग्राम वर काय करायचं चूल फुकायले आताचे दिवस आता म्हणजे परिवार दे। देशाचे नेते शरद पवार चंद्र शरद पवार साहेब आले ज्यांनी प्रत्येकाच्या घरामध्ये भांडण लावले प्रत्येकाचे कुटुंब मध्ये महाराष्ट्राचं वाटप केलं या जिंतूर मध्ये कोण आले तर अमित शाह ग्रहमंत्री आले पण यावेळेस जिंतूरच्या माय बापांनी आणि जनतेने ईश्वर पर्यंत ठरवलंय की यावेळेस गॅस सिलेंडरच्या वंचितचा उमेदवार निवडून येणार आणि हे आज आहे यांनी की शेलू आणि जिंतूर मध्ये प्रचंड लोकांमध्ये आक्रोश आहे आणि यावेळेस हा आक्रोश मतातून दिसून येणार आहे ज्या प्रकारच शरद पवार साहेब बारामतीला पंतप्रधानला बोलवतात आणि तिकडे त्यांचं स्वागत करतात म्हणजे हे एक नाही एक तलवारचे दोन भाग येते या प्रकारचे हे राजकारण करतात तिकडे शेलू मध्ये विनोद बोराडे हा दादाच्या पक्षाचा कार्यकर्ता पदाधिकारी आहे आणि तिकडे काय करतात हे पाठिंबा देतात विजय भामरेला म्हणजे तुम्हाला ती बीजेपी चालते मुस्लिम समाजाच चा दिशाभूल करण्याचं काम केलं स्वतःला सेक्युलर बनणारे आणि स्वतःला सेक्युलर बनणारे काय करतात इकडे त्यांची काल मी जवार कॉलनी मध्ये गेलतो त्यांची प्लॉटिंग चालू आहे तिकडे गेट, गेट बांधले होते गेटाला कुलूप होता पंधरा वीस फुटाचे गेट आहे तर तिकडे मला काय मुस्लिम भाई लोक भेटले मला बोलले की आम्हाला इकडून या रस्त्यातून त्या रस्त्यात जाऊ देत मिळवलं का नाही जाऊ दे ते बोलतात दुसऱ्या हिंदू समाजाच्या माणसं जमीन घेणार नाही आमचं प्लॉट घेणार नाही म्हणून गेट बंद करून आहे आणि स्वतःला सेक्युलर म्हणतात तुम्हाला सेक्युलर बनण्याचा काही अधिकार नाहीये भामरे फक्त शहराचा जो विजयराव भामरे आणि यांनी नगरपालिका ताब्यात दिली फक्त त्यांचे घर भरले आता बदल करण्याची वेळ आलेली आणि आता आपल्याला बदल करायचा आहे मध्ये लोकांनी आणि जिंतूर बदल प्रत्येक गावामध्ये ठरले की या वेळेस आपल्याला फक्त सुरेश नागरे आहे असं लोकांनी ठरवलेलं आहे आपल्याला बदल करायचा की नाही बदल होणार की नाही आपल्या बाहेर फक्त बंड्यासाठी बोलते दोन हजार कोटीचे काम आणले आजचे आमदार माझी आमदार बोलतात दीड हजार कोटीचे काम आणले काम गेले कुठे फक्त त्याच्यातून पैसे कमवले हे टक्केवारीचे पैसे तुमचे हे पैसे आले आता बोलतात आम्ही पाच हजार कोटी वाटू पाच हजार रुपये वाटू तीन हजार रुपये मताला वाटू ते पैसे घ्या ते तुमचे पैसे आणि आज आम्ही जनता ही पैसे मी आणलेली जनता नाहीये भाज़ा आणि इक आज इकडे कमीत कमी पंचवीस ते तीस हजार लोक इकडे आतमध्ये आहेत आणि बाहेर अजून वीस ते पंचवीस हजार लोक आहेत हे चित्र दिसतय याच्यातून दिसत आहे की लोक निवडून येणार आहेत असं आहे यामध्ये आमच्याकडे आज पक्षामध्ये मागच्या सोमवारी मागच्या सोमवारी आपल्या जिल्हा अध्यक्ष शिवसेनेचा जिल्हा अध्यक्षाने देऊन त्या पक्षामध्ये प्रवेश केला जिल्हा जिल्हाध्यक्षाने आणि आपल्या पक्षामध्ये साळेगावकर साहेबांनी प्रवेश केला आज हे प्रेम आहे ताज आपण गॅस सिलेंडर बटन बसवा आपला विजय होईल मी तुम्हाला विनंती करतो तुम्ही होणार आहे मी फक्त तुमचा बदला तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो यावर बदल झाला आपलं येणारा भविष्य सुधरेल आणि ही सभा थोड्या लोकांनी मी आठवतो मला खूप काही बोलायचंय पण बाळासाहेबांना का चार कार्यक्रम अभाव घेऊन मी क्षमा मागतो जास्त वेळ घेत नाही फक्त येणाऱ्या माझ्या ओबीसी बांधव माझी एस सी समाज माझा एसटी समाज माझा मुस्लिम समाज यांनी मला मतदान करा आणि मी अजून काही डिक्लेअर करतो जिंतूर शेलू मध्ये मी जितपर्यंत राजकारणामध्ये मुस्लिम नगर अध्यक्ष राहणार मुस्लिम नगर अध्यक्ष राहणार आणि दो दो मी माही सोबत दोन झाला नक्की कर दो, करतो मी आणि माहीत दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र